नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर. 29 सप्टेंबर रोजी आज रोज रविवार. आजच्या दिवशी नांदेड कामठा मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेला म्हशीच्या बाजारमध्ये आज आपणास घेऊन आलेला आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्वच प्रकारच्या सर्व जातीच्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असतात. नजर जाईल तिथपर्यंत सर्व सगळीकडे म्हशीचाच बाजार या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो, पहा. नमस्कार मित्रांनो, आज 29 सप्टेंबरचा नांदेड कामठा म्हैसीचा बाजारचा भाग पहिला या ठिकाणी सुरुवात करत आहे. धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
कोणा नावानं दावा नाही दादा आपले?
जयराम पाटील जाधव.
जयराम पाटील जाधव. थोडं मोठ्या आवाजात बोला.
गोळे.
दादा, हे किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
40.
40. हे कोण्या जातीची म्हैस आहे?
मुर्रा.
मुर्रा आहे. किती दिवस राहिले याचे?
हिचे 5 दिवस.
5 दिवस राहिले. काय किंमत सांगितली?
हिची 1.60.
असं समोर 1,60,000 सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील?
हो.
हे समोरचे?
ती पालटी आहे दादा.
चला समोर. किती महिन्याची पाल्टी आहे?
नाही, दुधाचीच आहे फक्त अशी.
दुधाची आहे, गाभण नाही.
गाभण नाही.
हे तिचं पार्ट आहे का?
वासरू आहे.
काय वगार हलगट?
आले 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 आहे.
आले आहे. समोरची म्हशी.
ही
हिला दूध किती आहे दादा?
हिला 3-3.
3-3 लिटर टाइमला दूध आहे. गाभण नाही, खाली आहे.
हो.
हिची काय किंमत सांगितली?
हिची 85.
85,000. हे म्हैस?
ही जाफर.
ही जाफर आहे. काय किंमत सांगितली?
हिची 1.80.
1,80,000 सांगायला. दूध गॅरंटी?
आता गॅरंटी देत नाही, गाभण म्हशीची आपण
हो, गाभण आहे काय? बरं बरं बरं. किती दिवस राहील बियाचे?
हिचे 5-7 दिवस राहिले.
5-6 दिवस राहिले. मग दूध किती देईल असं सांगताल ना तुम्ही गिरायकाला?
6-7 लिटर.
6-7 लिटर टाइमला, दिवसाचं 14 लिटर दूध जवळपास. चालते दादा, समोरची.
ही पण जाफर आहे.
ही जाफर, दुसरी जाफर म्हैस. बरं बरं. हिची काय किंमत सांगितली दादा?
हिची 1.20.
1,20,000 रुपये सांगाल. हिचं दुधाचं कसं आहे?
हिचे दुधाचे
दूध टाइमला दूध किती? 4-5 लिटर टाइमला दूध.
आपण म्हशीची आपण.
बर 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 दादा, हिचे किती दिवस राहिलेत?
हिचे 10-12 दिवस राहिले.
10-12 दिवस. पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या जाफर म्हशी जयराम दादाच्या दावणीला आहात. दादा, ही मुरा आहे का?
हा, ही मुर्रा आहे.
बरं, हिचं काय किती दिवस राहिलेत? पहिल्यावर आहे दुसऱ्यानं?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. किती दिवस राहिलेत?
हिचे राहिले 5-7 दिवस.
5-6 दिवस राहिले.
कच्च्या म्हशी आहेत आपल्या.
हो हो, कच्च्या म्हशी आहेत. काय किंमत सांगितली दादा हिची?
हिची 1.30.
1,30,000 रुपये या मुरा म्हशीची किंमत सांगत आहेत मित्रांनो. पहा या ठिकाणी. यानंतर अजून एक जाफर म्हैस आहे. दादा, ही किती वेताची आहे?
ही दुसऱ्याच आहे.
दुसऱ्या वेताची आहे. हिची काय किंमत सांगितली?
हिची 1.60.
1,60,000 रुपये. दुधाचे खात्री कशी, म्हणजे टाइमला किती दूध?
गाभण म्हशी, गाभण म्हशी आहेत ते.
हो हो, नाही, दूध किती देईल विल्यावर?
चांगला 5-6 5-6 देते.
5-6 5-6 लिटरच्या म्हशी या टाइमला या ठिकाणी. हे बाजूची मुरा आहे का दादा?
हा, मुर्रा.
तिची काय किंमत सांगितली?
असेच सांगायचे, कमी जास्त कमी जास्त.
तरी सांगा ना, काय किंमत सांगितली?
हो, एक.
त्या त्या म्हशीची सुद्धा, मुराची सुद्धा 1,60,000 रुपये किंमत या ठिकाणी सांगत आहेत.
जाफर मुराची सारखीच किंमत.
बरं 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 ते समोर पलीकडचे जे बरं बरं हे पण जाफर आहे तुमच्या?
आता हे गावरान ठेव काय समोर या जरा, आपण कमी जास्त. हा, हे जाफर आहे.
अशा क्वालिटीच्या दादाकडे या ठिकाणी जवळपास 25, 30, 40 म्हशी, 40 म्हशीची दावण आहे.
40. ना असा असा मोबाईल फिरवा गाभण विलेल्या म्हशी.
बरं बरं अशा ठिकाणच्या वेलेल्या म्हशी तिकडे आहेत दादाच्या पलीकडल्या दावणीला आणि गाभण म्हशी या ठिकाणी पूर्ण दावण आहे मित्रांनो.
हा, हे गाभण म्हशीची दावण आहे म्हणा, ती विलेल्या म्हशी.
चला समोर.
हा.
दादा, हे म्हैस कशी, गाभण आहे की वेलेली आहे?
गाभण आपल्या विलेल्या म्हशी.
गाभण आहे. किती दिवस राहिले तिचे?
हिचे 2-3 दिवस राहील.
हिची काय किंमत सांगितली दादा?
हिची 21.
1,20,000 रुपये सांगायला. किती वेताची आहे?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या नाही. दादा, ही पलीकडे कोणत्या क्वालिटीची आहे?
ही गावरान टाईप आहे माल.
गावरान कोणतं?
मालवाड, मालवाड.
मालवाड. मालवाडमध्ये गावरान क्वालिटीची म्हैस आहे. किती वेताची आहे दादा?
ही चौथ्या.
चौथ्या आहे. दादा, हिची काय किंमत सांगितली?
हिची 31.
1,30,000 रुपये या म्हशीची किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. ही बाजूची मुरा आहे का दादा?
जाफर, कट जाफर म्हणतात.
कट जाफर या क्वालिटीची म्हैस आहे. दादा, किती वेताची आहे?
ही दुसऱ्यात.
दुसऱ्या आहे. बरं, किती दिवस राहिले तिचे खाली व्हायचे?
हिचे 4-5 दिवस राहील.
4-5 दिवसात जायचे ते. पलीकडे म्हैस कोण्या क्वालिटीची आहे?
ती गावरान.
ही प्युअर गावरानमध्ये येते दादा.
हा.
बरं दादा, हिची काय किंमत सांगितली?
हिची 21.
1,20,000 रुपये या म्हशीची किंमत सांगितली आहेत. किती दिवस राहिले दादा या म्हशीचे?
हिचे 5-6 दिवस राहिले.
हे पलीकडची?
ती मालवाड मसन.
ही मालवाड म्हसन. बरं दादा, हिचे किती दिवस राहिलेत?
हिचे राहिले दादा 5-6 दिवस.
किती वेताची आहे दादा ही?
ही तिसऱ्यात आहे.
तिसऱ्यात आहे. पलीकडे वेली काय?
नाही, ती आपली आहे.
ती आपली नाही का? बरं बरं.
ती इकडं आहे बघ.
अशा दादाच्या, जयराम दादाच्या या ठिकाणी गाभण असलेल्या आणि 4-8 दिवसात येणाऱ्या म्हशीच्या अशा पद्धतीची या ठिकाणी दावण आहे मित्रांनो, पाहून घ्या.
हे म्हशी अशा हे इकडे इलेल्या बघा.
दूरपर्यंत ही दावण आहे आणि वेलेल्या म्हशीची या बाजूने दावण आहे.
पण आहे.
या ठिकाणी संकरित गाय सुद्धा आणले. ते तुम्हीच लावली का इथं? बरं बरं. हे काय कसं काय बरं आज म्हशीच्या बाजारात गाय विक्री होते काय म्हशीच्या बाजारात?
आपण आणता. हा, विक्री होती ना, होती ना.
पहा मित्रांनो, आज नांदेडच्या कामठा या बाजारमध्ये या ठिकाणी संकरित गाय देखील आलेली आहे. तर दादाचं म्हणणं आहे की या ठिकाणी संकरित गायसुद्धा विक्रीला या ठिकाणी विकली जाते. जर कोणी शेतकरी विकण्यासाठी तयार असतील तर आपण नांदेड कामठा बाजारमध्ये संकरित गाय देखील घेऊन येऊ शकता. दादा, हे किती आहेत म्हशी आपल्या आपल्या वेलेल्या इथून आहात काय?
हा, इथून इकडं.
हे अशा पद्धतीचे जयराम दादाचे या ठिकाणी नजर जाईल तिथपर्यंत दावण जवळपास 40 जनावर आहेत हे का या ठिकाणी.
हा, ते जयराम दादा होते.
दादा, हे जरा चांगल्या क्वालिटी दिसाली. बोलूत की, बोलू की दादा.
हा हा.
हे वियायच्या वेले?
इलेले, हे इलेल्या म्हशी आहेत.
हे सर्व वेलेल्या म्हशी आता. बरं दादा, हे काय किमतीपासून काय किमतीपर्यंत जनावर राहते?
ते युट्यूबवर चॅनल काढलेला आहे.
बरं दादा, दादा तुम्ही मालक आहात पूर्ण दावणीचे? जयराम दादा तुम्हीच का?
हो हो.
बरं बरं दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं हे पार्ट्या म्हशीचं जे 4-5 दिवसा राहिलेत वियाचे, या संपूर्ण म्हशीचं या ठिकाणी व्हिडिओ घेतला आहे. या ठिकाणी आता वेलेल्या म्हशीचा व्हिडिओ घेताय, थोडं माहिती दिली तर बरं होईल.
माहिती द्याले की भाऊ द्याले.
हां चल या दादा. दादा हे किती दिवसाची वेलेली आहे? हो, किती दिवसाची वेलेली आहे?
ही 2 दिवसाची, 3 दिवसाची इलेली आता.
बरं, हिची काय किंमत सांगितली?
आता किंमत काय दूध सांगू आता यायचं,
समोरून घेत काय पार्टी दिसतात आपल्याला? हा
डायरेक्ट दुधाचंच बोलायचं, किमतीपेक्षा बरं राहते.
हो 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 दुधाच.
तिला आता 4-4 5-5 लिटर.
या ठिकाणी सर्व वेलेल्या म्हशीची वेगळी दावण आणि 4-5 दिवसात खाली होणाऱ्या पार्ट्या म्हशीची वेगळी दावण दादाकडे आहे. मित्रांनो या ठिकाणी पहा, ज्या त्या प्रत्येक म्हशीसमोर ज्या त्या म्हशीचं पारडे या ठिकाणी समोर बांधलेलं आहे.
वासरू म्हणा, वासरू.
हा वासरू, वासरू, हा वासरू या ठिकाणी बांधलेला आहे. दादा संकरित गायची काय किंमत सांगितली?
गाय जवळच आहे, गायची किंमत फक्त 35,000 सांगा.
35,000 रुपये या ठिकाणी किंमत सांगितली. दूध किती देईल दादा हिनं?
आता 3-3 आहे.
बर, काशाला काय कारवाड आहे का?
हा कार.
बर बर. हे कोणा जातीतून मोडते दादा?
ही सोलापुरी आहे,
सोलापुरी जातीतून. हिची काय किंमत सांगितली दादा?
तिची 75.
75,000. काशाला काय हिच्या?
आम्ही तेवढी वगार आहे.
वगार आहे या म्हशीसोबत. दादा ह्या म्हशीची काय किंमत सांगितली?
तिची 140.
1,40,000. कधी 2-4 दिवसाखाली वेली का?
हा नाही, 5-7 दिवस झाली हिला.
बर बर. दूध किती तिला?
ही जाई इली 2-4. तिला 5-5 लिटर आहे.
किती वेताच्या आहे?
तिसऱ्यात.
तिसऱ्या वेताची. दादा ही कोण्या क्वालिटीत मोडते?
ती आता मालवाडमध्ये मोडते.
मालवाडमध्ये या ठिकाणी वेलेली म्हैस आहे. हिच्या काय दादा?
तिला हल्या हल्या.
हाल्या आहे हिच्या कासाला. हे पलीकडची दादा?
ती मुर्रा आहे,
ही मुरा आहे. तिच्या कासाला काय दादा?
तिच्या हल्या.
हाल्याच आहे. पलीकडे
तिला 5 लिटर दूध आहे.
हिला 5 लिटर दूध आहे. काय किंमत सांगितली दादा हिचे?
तिची 140.
1,40,000. दादा हे जाफर?
ते जाफर आहे.
हा, हिच्या काशाला काय बघ बरं भैया?
हलगट.
हलगट आहे. दादा हिचं दुधाची काय गॅरंटी?
हिची 5-5 लिटर दूध आहे.
5-5 लिटरची गॅरंटी या म्हशीची दिली जात आहे. काय किंमत सांगितली दादा?
तिची 140 सांगतो.
किती वेताची आहे?
ही चौथ्यात.
ही चौथ्यान आहे म्हैस. पलीकडची कोणती गुजर आहे का दादा?
ती मुर्रा.
मुरामध्ये येते का? हिच्या काशाला काय वगार आहे. पहा मित्रांनो या ठिकाणी या म्हशीचा वाढवा झालेला आहे. हिनं काशाला वगार दिलेली आहे. या म्हशीचं दूध किती दादा?
दादा ही कवळ्या दुधावर आहे.
नाही नाही, म्हणजे गॅरंटी किती?
हा 4-4 द्यायली.
4-4 सध्या झाली, कवळं दूध आहे. जर दुधावर आली आणि निगराणी झाली तर 5-5.5 लिटर दूध देईल अशी खात्री देताल. काय किंमत सांगितली दादा?
किंमत सांगायली ती 160.
1,60,000 रुपये या म्हशीची किंमत सांगितलेली आहे दादानं. तर दादा चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील ना?
हो हो.
हो बिलकुल कमी जास्त होतील. किती दुसऱ्या वेताना आणल्या का? ही पलीकडची
ही लिली सगळी.
ही वेलेलीच आहे. ही काय कासाला काय?
तिच्या वगार आहे, तिच्या
बर, तिच्या हाल्या आहे दोन्ही बी, हे मुरा ते मुरा ते मुरा. तर या म्हशीची काय पर हेड किंमत काय सांगितली?
आता असेच कमी जास्त एका खाली एक, एका खाली एक, 40, एक 60, एक 20, एक 30.
जवळपास 1.20 पासून 1,60,000 रुपयापर्यंत या ठिकाणी 4-5 दिवसापूर्वी वेलेल्या 6 ते 7 लिटर, 8 लिटर दुधाची टाईमला गॅरंटी असलेल्या या ठिकाणी म्हशी आहेत. त्याचा मालकाचा थोडा व्हिडिओ घेऊत आपण.
हा, मालकाचा घ्या.
दादा, आज तुमच्या दावणीला एकूण म्हशी किती होत्या?
40-45 होते.
45. किती म्हशीचा व्यापार झाला दादा?
15 तर झाला वाटायला.
15 म्हशी या टाईमपर्यंत तुमच्या विकल्या गेल्यात.
हो.
जर खात्रीचं गिरायक आलं तर या ठिकाणी आपल्या दावणीच्या म्हशी भरोशाने दिल्या जातील दादा?
देतो ना, देतो ना, भरोसा.
एक रुपयावर सुद्धा म्हशी दिल्या जातील का?
दूध काढून पैसे घेऊ.
दूध काढून पैसे घेतले जातील. अशा पद्धतीचा जयराम दादाचा या ठिकाणी खात्रीचा व्यापार आहे. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
982255.
982255.
7446.
7446. जर मित्रांनो, कोणाला जर जयराम दादाच्या दावणीच्या म्हशी पसंत असतील तर आपण दादाला डायरेक्ट या नंबरवर कॉल करून आपण म्हशीचा व्यवहार करू शकता. धन्यवाद दादा.
ओके.